मैत्रिणींनो, आपण आपल्या केसांची स्वच्छता करणं हे खूप महत्त्वाचं असतं, पण बरेचदा असा आपल्याला प्रश्न पडतो की नेमके आठवड्यातून केस किती वेळा धुतले पाहिजे जेणेकरून केस निरोगी राहतील आणि तितकेच ते स्वच्छ सुद्धा राहतील. त्याचंच उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला देते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुळात केस जर तुम्हाला धुवायचे असतील तर मुळात तुमच्या केसांचा टाईप काय आहे, म्हणजे हेअर टाईप काय आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला हेअर टाईप जो आहे तो म्हणजे ऑइली हेअर्स, अर्थातच तेलकट केस. ज्यांच्या स्काल्पमध्ये सीबम अर्थातच जे नैसर्गिक तेल आहे आपल्या केसांचं ते खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होतं, त्यांचे केस हे दुसऱ्याच दिवशी तेलकट आणि चिकट वाटायला लागतात. मग अशा लोकांनी किती वेळा केस धुतले पाहिजेत? तर या लोकांनी दिवसाआड केस धुतले तरी सुद्धा चालणार आहे. शक्यतो तुम्ही आठवड्यातून साधारण 4 ते 5 वेळा केस धुवू शकतात, जेणेकरून तुमचा जो तेलकटपणा आहे तो कमी होईल. ज्यांच्या केसामध्ये अति तेल आहे, त्यांचे केस अगदी धुतल्यानंतर काही तासातच तेलकट होतात, त्यांनी शक्यतो जर तुम्हाला जमलं तर दररोज केस धुतले तरी चालणार आहे. जो दुसरा हेअर टाईप आहे तो म्हणजे ड्राय हेअर, अर्थातच कोरडे केस. कोरड्या केसांमध्ये सीबमची निर्मिती ही कमी होते, त्यामुळे केसांमध्ये नैसर्गिक पोषण मिळत नाही आणि केस हे रुक्ष अर्थात खूप ड्राय दिसायला लागतात. तर ज्यांचे केस कोरडे आहेत अशा लोकांनी आठवड्यातून 1 ते 2 वेळा केस धुतले तरी सुद्धा पुरेसं असणार आहे. जास्त शॅम्पू सुद्धा तुम्ही वापरू नका, कारण त्याच्याने सुद्धा केस कोरडे आणि खराब होऊ शकतात. शॅम्पू नेहमी डायल्यूट करा आणि नंतरच तुमच्या केसांना लावा. नंबर 3 ते म्हणजे नॉर्मल हेअर, ज्याला सामान्य केस आपण म्हणतो. या केसांमध्ये तेलकटपणा आणि कोरडेपणा यांचा जो बॅलन्स आहे तो एकदम प्रॉपर असतो. तर अशा सगळ्यांनी त्यांचे केस साधारण आठवड्यातून 2 ते 3 वेळा धुतले तरी सुद्धा चालणार आहे. योग्य तो शॅम्पूचा वापर करा, म्हणजे तुमची पीएच लेवल जी स्काल्पची आहे ती सुद्धा बॅलन्स राहील. नंबर 4, ज्यांचे केस कुरळे किंवा वेवी आहेत, अर्थातच कर्ली किंवा वेवी आहेत, अशा लोकांनी काय केलं पाहिजे? तर कुरळे केस हे नैसर्गिकरित्या कोरडे असतात, कारण स्काल्पमधलं जे तेल केसांच्या टोकांपर्यंत पोहोचत नाही. सो अशा वेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, आठवड्यातून 1 किंवा जास्तीत जास्त 2 वेळा तुम्ही तुमचे केस तुमच्या केसांसाठी बनलेले जे काही शॅम्पू आहेत, जे कर्ली हेअर्स आणि वेवी हेअर्ससाठी बनलेले आहेत, असा शॅम्पू वापरून तुमचे जे केस आहेत ते धुतले पाहिजेत, तर तुमचे केस हे खूप हेल्दी राहतील. तर आता जीवनशैली आणि हवामानाचा यावर कसा परिणाम होतो हे सुद्धा बघूया. बरेचदा मंडळी असं होत असतं, व्यायाम आणि घाम. जर तुम्ही दररोज व्यायाम करत असाल किंवा तुमच्या स्काल्पला खूप जास्त घाम येत असेल तर घामामुळे स्काल्पची जी छिद्र आहेत, पोर्स आहेत ते बंद होऊ शकतात. अशा वेळी रोज केस धुणं किंवा किमान स्काल्पला पाणी किंवा सौम्य शॅम्पून स्वच्छ करणं हे सुद्धा गरजेचं असतं, ते करायला विसरू नका. दुसरा पॉईंट म्हणजे प्रदूषण. जास्त प्रदूषण असलेल्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर धूळ आणि प्रदूषणामुळे केस लवकर खराब होतात. अशा वेळेस आठवड्यातून 3 ते 4 वेळा केस धुणं योग्य असतं. यानंतरचा पॉईंट आहे ते म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट वापरतायत ते. बरेचदा काय होतं, आपण हेअर स्टाईल करण्यासाठी जेल, स्प्रे किंवा इतर स्टायलिंग प्रोडक्ट वापरत असतो.
ते काढण्यासाठी दिवसाआड केस धुणं हे आवश्यक आहे. ते सगळे जे काही प्रोडक्ट आहेत ते जर तुमच्या केसावर राहिले तर त्याचा केसावरती परिणाम होऊ शकतो, हेअर फॉलिकल्सवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या सगळ्याचा विचार करा. आता हे सगळं आपण पाहिलं, असा एक मुद्दा सुद्धा यामध्ये निर्माण होतो की जी लोक वारंवार किंवा रोजच केस धुतात त्यांच्या केसावरती अति शॅम्पूचा वापर केल्यानं काय परिणाम होतो. तर मंडळी, अनेकांना असं वाटतं रोज शॅम्पू केल्यामुळे आपले केस स्वच्छ राहतात, पण त्याचे काही तोटे सुद्धा आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे नैसर्गिक तेल, अर्थात जे सीबम आहे ते जे आपल्या स्काल्पवर असतं ते निघून जाऊ शकतं, केस कोरडे, निर्जीव आणि तुटायला सुद्धा लागू शकतात. दुसरं म्हणजे तेल निर्मिती वाढणं, म्हणजे शरीरात जे नैसर्गिक तेलाचा हा कमी झालेला साठा भरून काढण्यासाठी जास्त सीबम तयार करू लागतं, त्यामुळे केस लवकर तेलकट होतात आणि तुम्हाला पुन्हा रोज केस धुवावे लागतात आणि यामुळे तुम्हाला तुमची स्काल्प कोरडी पडणं वगैरे असे सगळे प्रकार सुरू होतात. शेवटचा पॉइंट आहे तो म्हणजे तुमचे रंग फेड होणं. अर्थातच जर तुमच्या केसांना तुम्ही कलर करत असाल तर तो दररोज शॅम्पू केल्यामुळे सुद्धा फिका होऊ शकतो, रंग उडू शकतो, त्याच्यामुळे दररोज शॅम्पू करणं हे हानिकारक सुद्धा तसं ठरू शकतं. सो मंडळी, केसांची निगा राखण्यासाठी तुमच्या केसांच्या प्रकाराप्रमाणे तुम्ही तुमचे केस जर धुतले तर तुमचे केस छान स्वच्छ आणि तितकेच हेल्दी सुद्धा राहणार आहेत. मात्र कुठल्याही प्रकारचे शॅम्पू किंवा इतर हेअर मास्क केसाला लावण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घेणं सुद्धा गरजेचं आहे किंवा योग्य त्या व्यक्तीकडनं याची माहिती करून घ्या आणि नंतरच केसांना लावा, म्हणजे तुमचे केस कुठल्याही प्रकारचा ऋतू असेल खूप छान आणि हेल्दी राहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.